ओके, नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची लागवड कशा पद्धतीने करायची याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. आपण मल्चिंग पेपर लावून ज्यावेळेस लागवड करत असतो त्यावेळेस मल्चिंग पेपर अगोदर चांगल्या पद्धतीने हातरून त्याच्यावरती कुठेही खाली चढ उतार राहिला नाही पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्याच्यात वाफ जास्त तयार नाही होणार. दुसरं, पाणी जमिनीच्या प्रकारानुसार तुम्हाला पाणी अगोदर 2 दिवस द्यायचे, नाही की रोपं लावताना पाणी चालू करून रोपं लावायचे. 2 दिवस, 1 दिवस किंवा 3 दिवस, जशी जमीन आहे. जर जमीन पाणी दिल्यानंतर कडक येत असेल तर एकच दिवस अगोदर पाणी द्या आणि त्यावेळेस लागवड करायची. असे चांगल्या दर्जाचे रोपं निवडा. जे मल्चिंग पेपरचं होल आहे त्याच्याबरोबर सेंटरला असे 2 बोटांनी गल घ्यायचे किंवा आपण काठीचा तुकडा घेतला आणि त्यांनी जर घेतलं तर चालतं. ज्याच्यामध्ये आपलं जे हुंदीचं खालचा भाग आहे तो त्याच्यात परफेक्ट बसेल आणि अशी साईडनं त्याला माती लावून थोडंसं इथं बोटाने प्रेस करायचं. काय होतं, बऱ्याच वेळेस रोपं लावताना इथं आपण धरतो, इथं लावून असं दाबायचा प्रयत्न करतो, त्यावेळेस इथं काडीला जखम होत असते आणि त्याच्यातून बॅक्टेरियल विल्ट सारखे रोग याच्यामध्ये घुसतात किंवा रोपं वाकडे व्हायचं प्रमाण होतं. त्यामुळे रोपं लावल्यानंतर फक्त 2 बोटांनी साईडला प्रेस करायचं, बस एवढ्यावरती त्याचं काम होतं.